नमस्कार मित्रांनो, मी गणेश. विवोमध्ये आता विवोचा एक Y400 Pro म्हणून नवीन मॉडेल येतो आहे. तुम्हाला ॲड वगैरे इकडे तिकडे बघायला मिळाले असेल. नवीन मोबाईल घेण्याच्या शोधात असाल, विचारत असाल, 20 ते 25 हजारापर्यंत तुमचं बजेट असेल तर विवोचा Y400 Pro हा एक नवीन मॉडेल येतो. एक अत्यंत बेस्ट असा मॉडेल आहे. विवोमध्ये सध्या कर्वचे फोन सगळे बंद झालेले होते. V40e होता, तो बंद झाला, त्याच्या ठिकाणी V50 आला. आत्ता विवोमध्ये Y400 Pro हा मॉडेल आलेला आहे. त्याचा असा बॉक्स आहे, हा डिझाईन आहे. तर याची unboxing मी थोड्या वेळापूर्वी केलेलं आहे. तुम्हाला अनबॉक्सिंगचा व्हिडिओ मी काढलेला नाही आहे, पण तुम्हाला मी दाखवतो. याच्यामध्ये चार्जर येतो 80 वॅटचा, प्लस केबल येते आणि सिम कार्ड काढायची पेन येते. ती C टाईपचा चार्जर येतो, USB to C. आणि मोबाईलची जी डिझाईन आहे तो असा येतो, एकदम फॅन्टॅस्टिक अशी डिझाईन दिलेली आहे त्याला. Y300 सारखी थोडीशी आहे, पण कर्व डिस्प्ले दिलेला आहे याला. पुढचा वरचा कॅमेरा थोडासा मोठा केलेला आहे आणि याच्यामध्ये डायमंड ग्लो लाईट दिलेले आहे. कर्व स्क्रीन असल्यामुळे एकदम बेस्ट दिसते. आणि ह्याच्यामध्ये 4500 ब्राईटनेस नीट्स दिलेले आहे. डिस्प्ले क्वालिटी एक नंबर दिलेला आहे. कॅमेरा क्लॅरिटी पण बेस्ट दिलेली आहे. कॅमेरा जो मेन कॅमेरा तो 50 मेगापिक्सलचा येतो. त्याच्यामध्ये सोनी IMX882चे लेन्स दिलेले आहे. फ्रंटचा जो कॅमेरा आहे तो 32 मेगापिक्सलचा येतो. सेकंडरी कॅमेरा आहे तो 8 मेगापिक्सलचा येतो. कॅमेरा क्लॅरिटीमध्ये भरपूर सारे पोर्ट्रेटमध्ये मोड दिलेले आहे त्याच्यामध्ये. आणि सॉरी, चार्जर 90 वॅटचा येतो आणि 4K video record होते कॅमेराने. फ्रंट आणि बॅक दोन्ही कॅमेराने 4K recording होतं. AIचे भरपूर सारे फीचर्स दिले आहेत त्याच्यामध्ये. AIमध्ये AI transcript assist झालं, AI live call translator झालं, AI document झालं, AI auto photo enhance झालं. फोटो इन्हान्समध्ये तुमचा फोटो वगैरे ब्लर असेल तर तो ॲटोमॅटिक क्लिअर होतो. AI eraser, तुमच्या फोटोमध्ये एखादा माणूस असेल तर त्याला फोटोतून काढून टाकता येतं. प्लस AI transcript assist, तुम्ही जर एखाद्या कॉल, तुमची मीटिंग वगैरे चालू असेल, ट्रेनिंग वगैरे चालू असेल, तर ह्याचं व्हॉइस रेकॉर्डिंग चालू केलं, ते रेकॉर्डिंग तुम्ही ह्याच्यामध्ये केलं आवाज, तर आवाजाचं रेकॉर्डिंग जे आहे ते टेक्स्टमध्ये कन्व्हर्जन करून हा मोबाईल देतो. आणि AI call transfer पण होतो. समजा समोरचा व्यक्ती दुसऱ्या भाषेमध्ये बोलत असेल तर तो आपल्याला पाहिजे त्या भाषेमध्ये ऐकता येतं आणि आपण जे बोलतो ते त्यांना पाहिजे त्या भाषेमध्ये ऐकायला जातं. हे पण फीचर्स याच्यामध्ये दिलेले आहेत. तर AIचे भरपूर सारे फीचर्स आहेत. कॅमेरा वगैरे चांगला आहे. ह्याच्यामध्ये 3 कलर येतात. <clears throat> एक हा येतो जो तुम्ही बघताय सध्या, आणि दुसरा जे कलर आहेत, एक हा येतो व्हाईट, दुसरा जो आहे नेबुला पर्पल, हा कलर पण एकदम बेस्ट दिलेला आहे. त्यानंतर हा एक येतो फेस्ट गोल्ड म्हणून, थोडासा व्हाईट आणि गोल्ड नॉर्मल, ह्याच्यामध्ये दिसत नाही एवढा पण गोल्ड येतो. हे तीन कलर येतात त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये 5500 mAhची बॅटरी दिलेली आहे. बॅटरी कमी वाटत असेल तरी कमी नाही चालणार. 5 वर्षाची ह्याला ड्युरेबिलिटी दिलेली आहे. 5 वर्षापर्यंत बॅटरी खराब होत नाही. 90 वॅटचा चार्जर येतो, चार्जिंग फास्ट होणार, जास्त वेळ चालणार. सुपर ॲमोलेडचं स्क्रीन दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं 4800 ब्राईटनेस निट्स दिलेले आहे त्याच्यामध्ये डिस्प्ले क्वालिटीमध्ये, त्यामुळं डिस्प्लेचा काही विषय नाही. आणि IP65 येतो. पावसामध्ये वगैरे भिजला मोबाईल, खाली वगैरे पडला तर सहजासहजी काय प्रॉब्लेम येत नाही. आणि हा मोबाईल जस्टच लॉन्च झालेला आहे, लॉन्च झालेला नाही आहे. 20 तारीखपासून लॉन्च होणार आहे. 20 तारीखपासून त्याची प्री बुकिंग चालू होणार आणि 25 तारीखपासून मार्केटमध्ये लॉन्च नंतर तो येणार आहे. तर ही डिझाईन, हा मॉडेल, हा मोबाईल तुम्हाला कसा वाटला Y400 Pro, तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ड्युअल स्टेरिओ स्पीकर येतो याला आणि 4K video recording होतात बोथ फ्रंट आणि बॅक दोन्ही कॅमेऱ्यातून. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि बुक करायचं असेल जर पंढरपूरच्या जवळचे कोणी व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला जर हा मोबाईल व्हिडिओ बघितल्यानंतर बुक करायचा असेल तर पंढरपूरमध्ये बादुले चौकामध्ये विवोचं एक्सक्लुझिव्ह स्टोअर आहे, तिथे येऊन तुम्ही हा मोबाईल बुक करू शकता. त्याच्यामध्ये आपण तुम्हाला चांगली ऑफर देऊ. तर धन्यवाद तुम्ही इथंपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.